नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आली मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. यामध्ये लातूर सोयाबीन बाजारभाव असेल, अकोला सोयाबीन बाजारभाव असेल, जालना सोयाबीन बाजारभाव असेल, नागपूर सोयाबीन बाजारभाव असेल, वाशिम सोयाबीन बाजारभाव असेल. आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे लातूर या ठिकाणी 4600 4700 रुपयेपर्यंत. तसेच वाशिम सोयाबीन बाजारभाव, अमरावती सोयाबीन बाजारभाव, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. महाराष्ट्राच्या बाहेर जे आहे आपण मागणी वाढलेली आहे, परंतु अजूनही बाजारभाव न वाढल्यामुळे शेतकरी वर्ग अडचणीत आहे. आता येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार यात काही शंका नाही. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर पावसामुळे किंवा इतर काही अडचणींमुळे निर्यात जी होती ती बंद होती, परंतु आता निर्यात खुली झालेली असल्यामुळे सोयाबीनचे बाजारभाव नक्की वाढणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top quality soybean market rate. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे नाशिक मार्केट 338 क्विंटल अवकाळी 4100 ते 4560 रुपये प्रति क्विंटल आजचा सोयाबीन बाजारभाव. नाशिक शहराचा सर्वाधिक 46 रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच अकोला मार्केट 545 क्विंटल अवकाळी 4000 ते 4650 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला येथील टॉप क्वालिटी सोयाबीनला आजचा दर आहे 40 ते 46.5 रुपये अकोला येथील सोयाबीन मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला तर यामध्ये अमरावती 840 क्विंटल अवकाळी 3500 ते 4530 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर 35 ते 45.3 रुपये अमरावती येथील टॉप क्वालिटी सोयाबीनला आजचा दर आहे. तसेच वाशिम मार्केट 965 क्विंटल अवकाळी 4100 ते 4630 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर 41 ते 46.3 रुपये वाशिम या ठिकाणी आजचा सोयाबीनचा दर आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील लातूर या ठिकाणी 2920 क्विंटल अवकाळी 4000 ते 4700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी दर 40 ते 47 रुपये. लातूर या शहरामध्ये सरासरी दर जो आहे 40 ते 47 रुपये. आवक जी आहे 2920 क्विंटल आवक लातूर शहरामध्ये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अहिल्यानगर 4100, अमरावती 4500, 4600, बुलढाणा 4500 रुपये, संभाजीनगर 4300, 4400 रुपये, धुळे 4400, 4500 रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी धुळे 4300, लातूर 4600, 4700 रुपये, नाशिक 4500, 4600 रुपये, वाशिम 4500, 4600 रुपये, तसेच यवतमाळ 4400 ते 4500 रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाची top quality soybean market rate. Video आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी आपल्यापर्यंत पाहायला मिळते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.